बोला.
नम
हा, अरे ते बोलत होते. नमस्कार मित्रांनो, आता मी बोललो.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या बीइंग क्रेझी चॅनलवर.
बनवला बनवला. आता पाठून जरा बोलत होते की दु- दुसरा ब्लॉग बनवलाय की नाही, त्यांना सांगत होतो की बनवलाय म्हणून आम्ही.
नाही बनवलाय, कुठला बनवलाय?
हे जे तिकडे तिकडे दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव. हे जे सगळे उभे आहेत ना, ते लोक आम्हाला विचारतायत ब्लॉग बनवलाय की नाही. पण ब्लॉग बनवलाय पण टाकला नाही.
हा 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 बनवलाच नाही.
ते टाकतोय आम्ही.
आता डायरेक्ट दिवाळीचा हा ब्लॉग बघा.
आम आमच्या आमच्या समाजामध्ये नवीन माईक आलाय बाई.
तू चल डायरेक्ट जाऊ दे, हे काय मदत करायला आले नाहीत, त्यापेक्षा आम्हीच मदत करतो.
काय करायचं?
मिस्टर संतोष लोलम, तुमचे काही दोन शब्द दिवाळीबद्दल.
हा, येड्या कपडा बसतोय.
उद्या वसुबारस, वसुबारसच आहे ना? वसुबारस आहे उद्या, पहिली दिवाळीची सुरुवात आहे.
ए बाबा ते जाऊन दे.
तर तुमचं काय बोलणं सांगा ना थोडंसं काहीतरी दोन शब्द.
काय नाही, आमचं टार्गेट कंदील लावणं,
ए बाबा ते जाऊन दे,
अरे
बाकी काय नाही.
अठरा तारखेचं सांग काय ते.
या म्हणजे विशेष आहे
महायुती झाली आहे, महायुती झाली आहे राज, काय वाटतं तुम्हाला?
अरे मला कशाला घेतोय? अरे इथं कॉम्पिटिशन सांग केला कसला चाललंय येड्या.
सांग जायला आता काय विषय चालू होते?
कुठला विषय झाला?
हे हे नाहीये.
ज्याला नाही पोट. हम्म, हम्म.
तो विकारतो.
स्पीकर वेगळा आणि स्पीड
टाकलेला
नव्याण्णव टक्के चांगलं काम केलंय, त्याच्यावर काय नाही प्रशंसा करणार.
ब्रेकर वेगळा आहे. ते नाही. अरे पण तू बीएमसी स्पीड
काळा तीळ, काळा
एक टक्का, हा
ब्रेकर, स्पीड ब्रेकर बोल, स्पीड ब्रेकर.
तीळ कुठे
एक टक्का काहीतरी मिळाल
नाही ना, आपण काढूया ना. ह्याला का विचारतो? शंभर रुपये घेऊ आपण.
कोणाला? वाय
पूर्ण बिल्डिंग घर पर रूम शंभर रुपये घेऊया.
आता त्याला लय उशीर झालाय, दोन दिवसावर आहे.
हे राज परत तेच राज.
आता मग जे ठरवलेलं आहे ते दूध तर दूध, बाकीचं वटव.
राज कानावरती हात ठेव. उद्या राज काय आलं?
पण आम्हाला समोसे पाहिजे नसेल तर
सारखं पहिल्या आपण दोघांनी कांदा
तर आपल्या बिल्डिंगमध्ये ऍक्च्युली आम्ही सोमवारी ठरवलेलं की पर रूम शंभर शंभर रुपये काढायचे, बट संतोष लोलमनी नकार दिला पूर्णपणे.
चालू झाला. अरे पण तू अमाऊंट का सांगतो दरवेळेस?
अरे हा ठीक आहे, एक एक्स
अरे तू येणार का रे?
अरे येडायच का रे?
प्रत्येक वेळी वीस नाही करता येत.
एक एक्स अमाऊंट आम्ही ठरवलेलं काढायची, बट संतोष लोलम यांनी डायरेक्टली आम्हाला नकार दिला.
काय फायदा?
ते असे काही आम्ही नवीन उपक्रम जेव्हा आणतो पण ह्याचा डायरेक्टली नकार असतो.
याला साप चावलाय बघा ओटाला बघतोय.
ते मला कळत नाही याचा का नकार असतो.
हा मग ठीक आहे.
शंभर रुपये काढू पर पर्सन अंड्याचे.
हा
मोठी पोरांकडनं दोनशे आहेत,
दे.
ते बघू रे, पण सांगतोय तुला,
माझ्याकडेच जावा.
अच्छा, असंच आहे का?
पण मी नाही खेळणार आहे.
उलटा गेम आहे.
मी पण नाही खेळणार आहे, मी खायसाठी
तू काय
मी पण नाही खेळणार
येणार आहे.
मी पण खायला येणार आहे.
आहे, मी खायसाठीच येणार आहे.
सगळेच खायला येणार
मग खायला
कसं काय
आहे
ठेवत नाही ना.
येड्या, बाकीच्यांनी बाजूला इथे हो चालू आहे.
बोल बोल, आता काय वाटतं तुला, काय वाटतं कोजागिरी बद्दल?
हे आपण खायसाठीच ठेवूया.
आज या ठिकाणी जमलेल्या.
माझ्या मते तरी अंड्याचे पीएफ चे पैसे आलेले आहेत त्यानुसार. विसरलो मी आईला बनवायचं कशाला.
पाहिजे हा राहिले पाहिजे
नाही नाही पण बांधायला कसा बांधा कसा कसा बांधायचं ते
काय काय बाजू ए राज, कैशी जीभ लपला बाई.
ते बीएमसी वाले बीएमसी वाले स्पीकर देतात, बीएमसी वाले स्पीकर देतात.
सागा मागा मागा.
एका
अंड्या बघ कसला गोरा दिसतोय अंड्या.
याला वरती हे होणार. मागच्या वेळेस दहा हजाराच्या वर गेला माहिती आहे तो.
अरे पण जिलेबी किती रुपये ते सांग, मागच्या वेळेस नको सांगू मला.
एकशे ऐंशी रुपये
संतोला चांगलं झालेलं ते.
किलो आहे ना, किलो ना, किलो ना.
एकशे ऐंशी रुपये किलो ना.
आणि किती जणांची आणायला लागते?
अरे शंभर जणांची जरी आणली तरी किती आणणार? पाच एक किलो तर आणायला लागेल कमीत कमी.
पाच ना, अठरा पाचशे अठरा पाचशे चाळीस म्हणतोय.
आठा पाच चाळीस.
अठरा पाचशे अठरा एकशे ऐंशी किलो.
बा दौला छत्तीस दुने बहात्तर असं करायचं.
बहात्तर सातशे वीस
चला जाऊ दे, नका एवढं
बहात्तर.
रुपये.
डोकं लावू. चला थोडं आपल्याला नाही मागवायचंय,
अरे डोकं नाही लावू, पण आम्हाला हिशोब लावून दे ना, आम्हाला स्पॉन्सरशिप भेटली.
बरोबर.
आपल्याला नाही मागवायचं, नका टेन्शन घेऊ.
हा का बोलतो बघ.
करायला बोललो
दोनशे याचे दोनशे शंभर कोणाचे
अरे पण चार जणांच्या पाचशे किती झाले? दोन हजार झाले अंड्या.
अरे
एवढं
टॅक्स लावला
दोन हजार झाले.
नाही लागणार रे बाबा, एवढं नाही लागणार.
हे आता गेलेला?
ए बाबा, हे काय बरोबर
जाऊ ना,
हा
उद्या रेट कुठे काढायचा? रेट
ठेवून आलो ते.
बरोबर आहे. चमकीची
नाही,
अरे त्या जैन
बाहेर
गाडी वगैरे आता गेली.
मार्केटमधून घेऊन येऊया. कुठे रेट बीट काढतोय
अरे रे श्रीरामच्या चांगल्या लागतील.
अजून बघ ना कोणतरी.
अरे तो ब्रिजवासी झाला माहितीये नवीन.
ए हे भाई, तू श्रीराम बिराम आणू नको इथे.
अरे ब्रिजवासी ब्रिजवासी नवीन झाला राज.
तसं नको, परवडला पाहिजे,
खाली का घेतोय तू?
अरे मग विचारायला का जातोय?
तसा पाहिजे. इथे बरोबर बघतो रे, बघतो.
सात रस्त्यालाच आहे, विचारूया.
मग उद्या विचारशील. थांब, एकट्याला नको विचारू, एकट्याला नको विचारू, बाकी पण विचार.
विचारू या बोलतोय, बघितलं पटेली बघितली त्याची?
अंदाजे?
दहा जण खातील,
दहा जण खातील बाबा.
झाली फालतूगिरी करून झाली असेल तर काम करा.
म्हणजे दोघा दोन जिलेबी आणि थोडंसं पापड.
हा कडक रे, कडक कडक.
तेवढंच द्यायचं, जेवण नाही द्यायचं.
कुठे लावत
समोसा नाही, जिलेबी फाफडा हे म्हणजे मराठी नाही,
समोसा जरी नको मला वाटतं,
काय?
जलेबी फाफडा दूध,
जलेबी फाफडाच तुला
समोसा मराठी आहे.
कॉन्ट्रीब्युशन दे त्यांना.
वाटतंय?
थोडस खाऊन रे, म्हणजे असं
हे आमच्या
नाही
नाश्ता टाईप.
इथे
आपलं मराठी वागवू समोसा.
जलेबी फाफडा दूध.
फरसाण मागवू.
हा बघ, ह्याचा काहीतरी वेगळंच.
हा फरसाण हे मराठी आहे, मराठी आहे.
फरसान म्हणजे
झाला झाला समोसा
मटकी घेऊन
पब्लिक घरी घेऊन जातील फरसान.
गेले, आता अजून दहा जण वाढणार. हा
आपण मागे दहा किलो का पंधरा किलो मागवली होती.
अरे पण तू सांग ना, एक किलो मध्ये किती येते? पंधरा किलो, वीस,
अरे एक किलो असं थोडी येतं, पीस वर काय माहिती.
हा चल, एक किलो मध्ये साधारण किती पीस येतील बघ, एवढे छोटे छोटे मीडियम.
राज मोठे असतात.
येल्लो कलरच्या का? येल्लो कलरची
पंचवीस पंचवीस पीस येतील का?
हे बघ हे बघ, हा कलर डिफाईन करतो, येलो कलर.
पंचवीस.
माझी इच्छा होती चार वर्षापासून, ती आज पूर्ण केली संतोषाने. गेले चार वर्ष मी ह्याच्या मागे लागलेलो की समाधानचा कंदील लावूया लावूया.
स्टारचा होता मित्रा आधी,
शेवटी नाही, पण चार वर्ष नव्हता बाबा कंदील.
चार वर्ष नव्हता, पण आधी आपण तेव्हा मी बोललेलो स्टारचा लावूया आपण.
कोविड नंतर तेच कोविड नंतर मी याच्या हात पाया पडलो की बाबा समाधानचा कंदील लागू दे लागू दे.
विचार त्याला.
पण शेवटी संतोषला मीच आयडिया दिली की कामाठीपुराला सांगाडा मिळतो आणि तिकडनंच त्यांनी आणला.
नाही नाही, शेवटी ते संतोने थोडा इनिशिएटिव्ह घेतला आणि
अरे
बरोबर ना संतोष?
फायनली आम्ही आज कंदीलचं काम करतो यावर.
मी सांगितलं म्हणून तिकडनं तुला मिळाला, मिळालाच नसता तुला सांगाडा.
तुझा मिल्कशेक.
अरे मला माहिती आहे ते.
मला काय, तुम्ही घरी लॅपटॉपवर एडिट करत बसता, त्यामुळे तुम्हाला थोडा बाहेरचं नॉलेज नाहीये.
लॅपटॉपवर नसतो बाबा, फोनवर.
हा कोण बोललं?
हा बोलतो कशाला लाकडाचं, प्लास्टिकचा आला.
अरे छोटा वाला रे.
हा बोलतो हा बोलतो प्लास्टिकचा आला तर प्लास्टिकचं लावायचं फटाफट.
अरे पण जी प्रथा चालू आहे पहिल्या पहिलं पहिलं पहिलं
मी याला काय बोललो, मी ते मी काय बोललो याला, ऐक तरी, मी याला काय बोललो, कलेला काहीतरी आहे की नाही. हा बोलतो आता नवीन आले रे तेच वापर.
ते बी कला बी कला ते बघ बघ
जरा असं पकड जरा.
शशिकला.
त्याची कला वेगळी आहे.
चालू झालं.
अरे आमची मम्मी
मम्मीला माहित
हा कोणाला कळ
बोलते ना,
आहे
परत मम्मीला माहिती आहे तुझ्या शिव्या देतोय.
नाही,
कुठली शिवी आणि हा
कुठली शिवी आणि सांग जरा.
तुझ्या शिड्या बाजूला घे ना, मध्ये येतात शिड्या. हे राज, हे राज, राज याच्या शिड्या मध्ये येतात ते शिड्या, याच्या शिड्या मध्ये येतात ते.
ए शिड्या बाजूला घ्यायला सांगतो मला राज. ए राज, तू असले भाडेकरू कशाला ठेवतो रे? तू असले भाडेकरू कशाला ठेवतो भांडणावाले?
कोण आता मी आहे ना चांगल्या शब्दात बोललो असतो, पण कसं घरी बघतात व्हिडिओ.
तू कॉट कॉट
बोल बोल बोल, परत बोल, परत बोल.
पहिला.
उदाहरणार्थ?
बोलतो की जे बाकीचे डान्स करणारे नाहीत त्यांना अलाउड नाही इकडे उभं राहणं खाली.
अरे
नव्हतं.
मला फक्त एक सांगायचं आहे, यावेळेला फायनान्सचं मी बघतोय पूजेचं दोन हजार पंचवीस. संतोष लोलम यांनी त्यामध्ये इंटरफेअर करू नये. जर खर्च होत होता आधी, तर यावर्षी झाला तर त्याने असं रडू नये की भाई दहा हजार तू एक्स्ट्रा घेतले.
इकडे बघ.
अरे पण तू अमाऊंट काय हे करतोय?
अरे तू येणार.
ऐक ना, तुझं कौशल्य कसे असणार? कमी पैशामध्ये जास्त चांगला कार्यक्रम करणे.
But- हे मला मान्य आहे, बट इन्फ्लेशन आज तुम्ही जर इन्फ्लेशन बघाल, महागाई बघाल, तर ऑब्व्हियसली जे दोन हजार नऊ ला जर पूजा करायचे ते दोन हजार पंचवीस ला पूजा नाही होऊ शकत.
आणि हे हे परत ते. परत ते.
तीस लाख बोल ना, तीस हजार कशाला?
एक्स अमाऊंट वर ती पूजा नाही होऊ शकत.
लय खर्च लय वाढलाय. मी आज सदरा घ्यायला गेलेलो, कुर्ता घ्यायला, सहाशे सातशेचा आता दोन हजाराला भेटतोय.
हा.
लय महाग आहे.
अरे पण ते कशाला? हे तुम्ही- अरे अमाऊंट का बोलताय?
ए बाबा लुंगी.
तुझा दात घासून आला का आता?
तो सध्या आहे ना, थोडं अँड्रू सायमनची आठवण आली आज.
स्नेक बाईट दिला.
झोपेत होता.
पप्पी दे समीर चौगुले उंटाची पप्पी घेऊन आलाय.
चप्पल लावलं थोडस, तेवढंच संपलं, म्हणजे अर्धवटच राहिलं. पूर्ण लावून आला असतो.
ऊन लागतंय, ऊन.
अँड्रू सायमन.
मला ऊन लागतंय.
तुरम बनतो.
आहे बोललेला.
संतोला मारूया स्टेजवर टॉप.
हे हा भगत सिंग सूट होईल ना? हे बघ, हा भगत सिंग.
आणि वीराची बंदूक घेऊन मारणार म्हणून बोलतोय.
अरे पण मी गांधी नाही बनणार.
अरे
मग कोण म्हणणार?
हर धोती पहनने वाला गांधी नहीं होता.
मग कोण म्हणणार?
नथुराम बनशील ना?
हा, नथुराम मध्ये.
हे बघ, याला गांधी
तू नथुराम बन, मग तुला मी पकडायला येणार जेलमध्ये टाकायला तुला.
चालेल.
बनशील का?
चालेल.
गांधी?
ए फाशीचा पण सीन घ्यायला बोलतोय.
हे ते हे
तो वीक वीक लावला.
स्विमिंगची टोपी असते ना, त्याच्यावर कलर मारून घेऊ.
हा, एकदम टाईट,
एक नंबर.
एवढा भारी होईल माहिती आहे?
अरे कशाला भेटतं ते आहे ना रे संत्या, भेटतं ना केस ते टाकलं.
पण तो प्रॉपर
मार कशाला टाकला? मार ना टाकला डायरेक्ट.
टाकला फोड झाले का?
फोड दे, फोड दे.
फिरव अंड्या फिरव, तुझी कलाकृती दाखव जरा, कलाकृती दाखव ना.
मार ना अंडे ती.
घरात लागेल आता तुला शॉक लागेल.
नाही रे, नाही.
दिसतोय काय स्वराज?
हा दिसतोय ना.
त्याला लाईट धरली बघ कशी आहे.
दोन बोटांनी का पकडतोय?
ए
हे माझा असं हे घे ना अंधारात.
ए राज, ए राज विचारतो डोळे सर्व्हिसिंग केलेस का? ते पावसाने उडाले.
मा मेरे शक्तियों का गलत इस्तेमाल हो रहा है माँ.
थांब, थांब, कोणतरी आलं.
कादर
टकला चमकतोय अंड्या टकला.
ते
हे चल ना पुढचं घे.
काय
हे राजू, अरे तोच घेऊन गेला.
तीन कपडे जाऊन मोकळे.
आता या वर्षी
अरे बाबा ते पहिले नव्हतं.
हे बघ, पहिले नव्हतं हे. हे बघा, ही वाकडी झाली आहे दांडकी. हे बघा, हे बघा, बसला, जस्ट बसलाय जस्ट.
अरे बाबा ते पहिलेच होतं. लापा मारेल एवढा टेबल, एवढा वाकडा नव्हता टेबल, एवढा वाकडा नव्हता स्वतः.
एवढा रे, एवढा एवढा कोण वाकवता रे? एवढा एवढा वाकडा नव्हता टेबल. हे बघ.
संतोष हे चांगलं होतं आधी, आता तुटलंय ते.
नवीन जावं लागेल. वाढीव आहे, वाढीव.
हे त्याला जाऊ दे, देऊन
वाढीव.
काय सगळ्या टेबल
टाक नवीन. कितीला आहे संतोष?
ते त्यांनी तेव्हा आणलं होतं.
वा, मी ते दीड हजारला घेतला, आता ते अडीच हजारला घेऊन टाक, घेऊन टाक
ते अडीच पण भेटत, पण भेटत, स्वस्तात पण भेटत.
नको ठेवू ना, फेडून टाके. राज, जे
ए ए
पण आहे ते आता
काय आहे ते फेडून टाक,
त्याच्याकडून घ्या, कितीला घेत आहे तो?
आम्हाला अर्जंट लागलाय,
जे काय आहे ते फेडून टाका आता, ठेवू नको काय.
कितीला आहे टेबल रे आता तू?
देऊन टाक.
अरे
अरे तो मावशीने दिलं होतं रे.
सेलोटे मारून दे छोटा.
मला दे दीड पर्यंत याला आणून देतो मी.
हे काय बोलतो मग, मावशीने दिलेला बोलतो. खोललंय ना सर.
हे तू आता मावशीला दे मग.
थांब ना जरा संतोष,
अरे ना खोलला आता, आता झालं.
मावशीनी विकत दिलेला,
हे कितीला?
विकत दिलेला. हा दिले.
कितीला? असाच दिला बोल.
तुझ्यासाठी दीडशे.
दिवाळी येते, काय करायचंय?
एन्जॉय. एक्स्ट्रा गेले असे चाललं असतं.
मन लावून काम करतोय.
धक्का द्यावा लागतो ना मधल्या रात्री.
आत्ता बिल्डिंगच्या गंदीलचं काम करतोय. पुढच्या दोन वर्षाने घरातल्या गंदीलचं काम करेल.
अरे तळमजल्यावर ठेवतो ना, इथे बाहेर येऊ ना परत उंदीर मांजर वगैरे.
तर आम्ही गांधीलाची तयारी केलेली आहे.
मग
तुझं गेलाय ना आणायला बाबू दोनशेचा.
बाबू गेलाय.
अरे हे बघ, हे बघ, हे असं काय कर म्हणून रे, म्हणून. हा
अंड्याला समजतच नाही गाड्या काढायला सांगितलं तर.
आणि अंड्यामध्येच बाहेर गेलेला आता एका माणसाबरोबर.
मग हा ना,
ए मित्र आहेस तू,
जाऊ दे, जाऊ दे, सार्वजनिक होऊ दे,
जाऊ दे जाऊ दे, एका माणसावर हा.
आहेस तू.
सार्वजनिक होऊ दे.
दादा यार, दादा यार, चार वेळा बोल बुलेट काढ बोलतोय तर काढतच नाहीस तू. काय यार दादा?
Civic sense.
अरे तुला काय वेगळं सांगू का? ए तुला काय वेगळं सांगू?
दे चावी, दे चावी, दे चावी दे.
चावी दे, जास्त बोलू नको दादा.
हे बघ इथे
पण येणार नाही तोपर्यंत मग काढून जायची गाडी.
पुढे बघ, पुढे बघ. पण येणार नाही मग गाडी काढून जायची, कोणतरी काढून देतय ना तुला, असं त्याचं म्हणणं आहे.
समजलं काय दादा?
माझं म्हणणं नाही, याचं म्हणणं.
तिसऱ्यांदा आलायस, तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आलायस तू, तिसऱ्यांदा.
हे बघ.
हे दे, लशी दे.
हे डायरेक्ट, हे डायरेक्ट मोठा विचार केला त्याने.
आयला काढ हवा.
ये रोहित,
हवा काढ बोलतोय.
जागी पण उभा. हे अरे राज, थांबायचं ना जरा. वरती आलो, वरतून घेऊ काय?
आता सगळ्या गाड्या काढायच्या तर राज तुला. त्या साईडने कसं अशी बेंच.
चार किलो पाहिजे आम्हाला, कोजागिरी आमच्या आहे. तर बोलतो नाही, दिवाळीच्या नंतर मी ऑर्डर घेणार, अशा ऑर्डर घेणार नाही. मग बोललो बघा काहीतरी, बोलतो नाही. ते झालं. मी बोललो मग दुसरीकडून बघू.
ऐका ऐका काय
आता ते मुरायला वेळ लागते, बेडे नको, डायरेक्ट बोललो आप्पा बेडे नको. काय बोललो आता, काय बोललो आता मी तुला सांगतो काय, मला राज वैतागला, बोललो वटा वांड्या येताना बघू.
एकशे ऐंशी रुपये, वीस रुपयाचा फरक होता.
मी घेतलं डायरेक्ट, बोललो
हा
याला फक्त फक्त व्हिडिओ मध्ये कसं येता येईल, कुठून काय
शंभर टन.
हे सगळे सेम आहेत.
चिटकून बिटकून, कोणाला चिटकून येता येईल कधी एवढंच.
पण राज तू जिलेबी कॅन्सल केली एवढं लक्षात ठेव, बाकी मला नको सांगूस तू.
राज मी विचार, राज पण वैतागला. मी पण बोललो ऑर्डर घेणार
देर चालू आहे, फुल रश्शे खेचले वरती ही बघा.
नको लावायला दे.
आणि तिकडे आता रश्शे शोधत बसणार ते लोक.
मग काय बनवलं?
मग चकली आण ना मग.
हा ना,
यांची दिवाळी सुरुवात नाही झाली तर तुकडे पण झाले का लगेच?
कंडिशन सांग काय.
हेच मी यांना मागाशी बोललो की दगड टाकून रशी टाका, बडे लोक खेळत बसलेत
वैतागलाय अनिकेत.
हा
आणि शेवटी आता ते रशी टाकतात दगड दगड
फुल फुल फॉर्मल ब्लॉगिंग हा, फुल फुल फॉर्मल ब्लॉगिंग.
शेवटी तुझंच ऐकलं ना. वा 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 वा.
चुतिया साले.
जायचं काय लुक्खा
कोणती असेल तो लिंक बाजूला देतो आहे.
बोल आता. <laughs> त्याच्या आयडेंटिटीला हात लावला.
कुठनं राहिले रे? कुठनं आहे नाही पण वाटलं मी वेळेला दुकानदाराला.
डबल कितीला आहे?
तो साधा आहे हो.
चाळीस रुपयाचा दोनशे वॅटचा साधा आपला असतो ना, पण दोनशे वॅटचा.
हे जे भाडे हे जे भाडेकरू असेल त्यांना वाटेल इथे जेवण है ना.
हे आणि आज चारशे रुपयाचा आहे.
चारशे रुपयाला आणला चाळीस वॅटचा उलटा.
तुला वाटायला भीती राहतोय ना भावा, आपण राहतोय
काय?
अरे असं नसतं <laughs>
वरती गेलो ना सगळे जाणार.
फ्रेंड त्याला गरबा येत नाही.
ए जा हर, जा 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 हर.
अरे ऑक्स नाही, ऑक्स नाहीये.
फिरणार नाही तो. थांब थांब इथेच थांब. ए इथेच थांब. ए थांब इथेच थांब.
आले काय आले जमताय.
इधर बसतो.
Part time job.
वरती दाखव.
पार्ट टाइम जॉब आहे भैया.
हा म्हणजे ऑटो घेऊन
पहिले टोमॅटो, नंतर दूध,
पहिले टोमॅटो पर्सनल बिझनेस निघाले.
पहिले टोमॅटो नाही, पहिला टोमॅटोच आहे.
हे गॅस बंद करून दाखव, गॅस बंद करून दाखव.
मग पहिला पहिला टोमॅटो नंतर
फिरवेल मी बघ इकडे लेफ्ट राईट आहे. सोपं आहे तुला नाही.
आता संपासारखं कर ना.
काय करतोय ऋषी? खेळ वाटतो हा तुला?
अंधार आहे.
मग भावा स्वर्ग बघतोय मी, स्वर्ग.
वा.
मित्रा.
ना
गाडी लय भार चालला. दुपारी पाचलाच बोललो पाहिजे ना त्याला.
ह्याचा काही योगदान नाहीये सध्या आतापर्यंत तरी. हा आता थोडस हाताचं योगदान दिलंय. ए आत गे रे रोहन,
दीड दोन महिने आहेत, विचार कर.
पुढे सरकवायला लागेल, अजून काय नाही.
दीड
सत्तावीस सत्तावीस सत्ता लकी आहे मला.
मागची एक लाईन आहे ना, ती पुढे घ्यायची.
जरा मोठा स्टेज कर रे.
स्टेज बरोबर आहे,
स्टेज बरोबर आहे, मोठा स्टेज बरोबर आहे. येण्या जाण्याचा जो रास्ता आहे.
गेलेला.
बाबा मोबाईल ठेव जरा, जरा मोबाईल ठेव मित्रा.
एक एक मिनिट थांब, एकाची एकाची गाणं.
सगळेजण इकडे बसलोय आपण
अजून कन्सेप्ट आठव ना, म्हणजे नरसिंह सोडून अजून आपण काय वेगळं करू शकतो? शेळकेना आत्ताच बोलतो, शेळके आप्पा संतो आता राहुल जाधव चौघांना बोलतो असं असं करायचंय, पुढे जाऊन आम्हाला तुमचे नकार नको आहेत.
बहुत बेताला गा रहे हो. आयफोन बिफोन वाटायचे.
म्हणून सांगतो, आताच सांगत आहे.
ये चल चल. ऋषी संसारे दोन आठवड्या आधी बड्डे झाला, आम्ही त्याला काही गिफ्ट नव्हतं दिलं.
ना केक कापलेला
त्याचा फोन नेहमी स्विच ऑफ असतो, त्यासाठी आम्ही त्याला वीस हजार एम एच ची बोटची पॉवर बँक देतोय.
पॉवर बँक दिली आहे.
बघा बघा. आणि आणि ह्याच्या ह्याने ह्याने जरी चार्जिंग नाही केली ना ह्याची, तर याला खवडावणार
आता तरी जरी फोन बंद पडला
ह्याच्यात.
टाकून द्यायचं.
खवडावणार.